नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मऊ स्पॉन्जी जाळीदार असे मँगो फ्लेवरचे कपकेक तयार करणार आहोत. सध्या ना बाजारात आंबे सहजतेने मिळतात, तर या आंब्यांचा फ्रेश असा गर वापरून हे कपकेक आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी सोपी आणि सहजतेने होईल अशी. मँगो फ्रेश वापरल्यामुळे कप केक अगदी चवीला रिच होतात, त्यामुळे ही कपकेकची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण साहित्य पाहूया. साहित्यामध्ये मी इथे एक कप मैदा घेतला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतली आणि आंब्याचा गर एक कप घेतलेला आहे. थोडासा एक कपला एक दोन चमचे कमी असेल. ड्रायफ्रूट्स कापून घेतलेत, लिंबाचा रस घेतला आहे दोन चमचे. त्यानंतर पाव कप अशी मिल्क पावडर आपण इथे घेतलेली आहे. नंतर एक चमचा म्हणजेच एक टीस्पून आपण या ठिकाणी बेकिंग पावडर घेतले. त्यानंतर पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. तर आता आपण कपकेक तयार करण्यासाठी एका बाऊलमध्ये मँगोचा गर काढून घेतलेला आहे. तर हा जो आंब्याचा गर आहे तो मी मिक्सरला फिरून घेतल्यामुळे यामध्ये कुठेही गाठी किंवा गुठळ्या नाहीत. अगदी मऊ असा हा मँगोचा गर म्हणजेच आंब्याचा गर आपण या कपकेकमध्ये वापरलेला आहे. आता आपण या गरामध्ये तेल घालणार आहोत. तेल अगदी पाव कप घालायचं, नेहमीच्या वापरातील तेल घ्यायचं, फक्त त्याला कुठलाही प्रकारचा उग्रवास नसेल अशा पद्धतीचं. तर मी या ठिकाणी सनफ्लॉवर ऑइल वापरले. त्यानंतर पाव कप आपण रूम टेम्परेचरवरीलच म्हणजेच तापून थंड केलेलं दूध, अगदी थंडगार नाही तर रूम टेम्परेचरचं दूध पाव कप यात घातलं. आता हे तिन्ही जिन्नस आपण छान मिक्स करून घेतलेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत कोरडे जिन्नस. तर यामध्ये एक कप मैदा घातलाय आणि अशा प्रकारे जाळी ठेवून आपल्याला हे संपूर्ण कोरडे पदार्थ चाळून घ्यायचे त्या चाळणीतनं. तर पाव कप मिल्क पावडर घातली. मिल्क पावडर घातल्यामुळे छान रिच अशी चव या कपकेक्सला येते. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतली आहे. तर सुरुवातीला आपण हे थोडेसे अशा प्रकारे चाळून घेऊयात, म्हणजे आपल्याला ते छान मिक्स देखील करता येतील आणि छान एरिएशन देखील होतं जेव्हा आपण अशा पद्धतीने चाळणीचा वापर करून हे ड्राय इन्ग्रेडियंट्स या मिश्रणामध्ये घालत असतो. तर हे थोडेसे कमी करून घेतले आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. तर सुरुवातीला आपल्याला एक टीस्पून यामध्ये घालायचे आहे बेकिंग पावडर.
बेकिंग पावडर घातल्यानंतर पाव चमचा या ठिकाणी सोडा घालायचा आहे. हे दोन्हीही इन्ग्रेडियंट खूप जुने नसावेत, अगदी फ्रेश असे असावेत, म्हणजे कपकेक छान व्यवस्थित फुलतात. तर आता हे संपूर्ण ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण अशा पद्धतीने चाळणीतनं छान चाळून घेतलेत, त्यामुळे यामध्ये कुठे काही जाड असे कण असतील तर ते आपल्याला बाहेर काढता येतील. तर आता विस्करच्या साहाय्याने हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने हे मिश्रण हळूवारपणे मिक्स करत करत संपूर्ण इन्ग्रेडियंट्स एकत्रित करून छान असे मिश्रण आपलं कप केकचं या ठिकाणी तयार करून घेतलं आहे. एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे संपूर्ण मिश्रण फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला या ठिकाणी हवी आहे. इतपत घट्टसर असं हे मिश्रण असायला हवं, म्हणजे छान कपकेक होतात. यानंतर आपण घातलेला आहे दोन चमचे लिंबाचा रस. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी व्हिनेगर देखील वापरू शकता, ज्यामुळे हे कपकेक खूप वेळासाठी मऊ राहतात आणि लिंबामुळे यातील सोडा जो आहे तो ॲक्टिवेट म व्हायला मदत होते आणि कप केक छान फुलतात देखील. तर हे संपूर्ण मिश्रण आपलं तयार झालं. आता आपण पटकन हे जे मिश्रण आहे ते अशा कपकेकच्या पेपर मोल्डमध्ये घालणार आहोत. तर वाटीमध्ये हे पेपरचे मोल्ड ठेवलेत आणि यामध्ये थोडं थोडं मिश्रण घेतलेलं आहे. तर बाजूला जाड बुडाची अशी कढई तापवत ठेवली मध्यम अशा आचेवरती आणि वरतून झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण हे मिश्रण या कपकेक म च्या मोल्डमध्ये घालणार आहोत आणि तीन कपकेक या ठिकाणी मी तयार करून घेतलेत मोल्डमध्ये हे मिश्रण घालून. आता यावरतून आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी चालतील किंवा घातले तर अगदी छानच चव या कपकेकला येते. तर इथे मी काही बदामाचे काप यात घालत आहे आणि सोबतच थोडेसे पिस्त्याचे काप देखील यात घालत आहे. तुम्हाला आवडतील त्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर आता तिन्ही कपकेकमध्ये आपण हे वरतून ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. यामुळे कपकेकची चव छान होते, ते छान क्रंची असे लागतात बेक झाल्यानंतर. तर आपण इथे ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये हे कपकेक तयार करणार आहोत. तर आता आपण हे कपकेक कढईमध्ये बेक होण्यासाठी ठेवूया. तर कढई छान तापली आहे, त्यामुळे काळजीपूर्वक या यावरील झाकण काढायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कढईमध्ये मी कढईच्या तळाला मीठ पसरवून त्यावरती जाळी ठेवलेली आहे. यावरती आपल्याला ही कपकेकची प्लेट ठेवायची आहे. सुरुवातीला दोन कप केकचे जे बाऊल आहेत ते ठेवले, त्यानंतर दुसरा ठेवला आणि वरतून झाकून आपण हे चाळीस मिनटासाठी बेक करून घेणार आहोत. तर एक चाळीस मिनटं जवळपास झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता कपकेक अगदी फुलून वरती आलेली आहेत. छान अशी जाळी या कपकेकला पडलेली आहे आणि अगदी मऊ स्पॉन्जी असे हे कपकेक तयार होतात. अगदी घरातील अशा साहित्यामध्ये आपण हे कपकेक तयार करू शकतो. फक्त बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा असेल तर आपले हे केक आपल्याला सहजतेने तयार करता येतील. तर हे पाहू शकता किती छान स्पॉन्जी असा हा सॉफ्ट कपकेक या ठिकाणी तयार झाला. आजची आपली रेसिपी आवडल्यास ती जास्तीत जास्त शेअर करा आणि आता आपण भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.